शेतकरी बांधवांनो, काल आम्ही पाचोराचे तहसीलदार विजय बनसोडे साहेब यांच्यासोबत बावन्न शेतकऱ्यांची एक परिषद भरवली. मुद्दा होता आम्हाला शेतकऱ्यांना शेतीसाठी शेतरस्ता पाहिजे. तसा कायदा आहे सरकारने बनवलेला की दिलाच पाहिजे, प्रत्येक शेताला शेतरस्ता दिलाच पाहिजे, असलाच पाहिजे, तरच शेती करता येईल. प्रत्येक शेतकऱ्याने साहेबांशी चर्चा केली, साहेबांनी काही कागदपत्र मागितली, काही प्रश्न विचारली, शेतकऱ्यांनी आमनेसामने त्यांना उत्तरही दिली आणि कागदपत्रही सादर केलेली आहेत. तहसीलदार साहेबांनी काल आम्हाला दोन तासाचा वेळ दिला. आम्ही आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सरकार दरबारी जाऊन तहसीलदारावर, प्रांतावर, कलेक्टरवर अपील करून किंवा दडपण आणून करून घेण्याचा प्रयत्न करतो, पण मुळातच हे प्रश्न काही तहसीलदार आणि प्रांत आणि कलेक्टर निर्माण केलेले नाही आहेत. हे प्रश्न आम्ही शेतकऱ्यांनी म्हणजे आमच्याच गावातील लोकांनी, आमच्याच बाबंकीच्या लोकांनी निर्माण केलेले आहेत. जर मी एका गावात राहतो तर मला काही भावबंध आहेत, काही नातेवाईक आहेत, काही मित्र आहेत, काही राजकीय सहयोगी पण आहेत, काही धार्मिक सहयोगी आहेत, काही सामाजिक सहयोगी आहेत. तर आम्ही लोकांनी आधी हा विचार केला पाहिजे, माझ्याबरोबर राहणारा माणूस, शेती करणारा माणूस, जगणारा माणूस हा जर माझ्या शेताच्या शेजारी शेत असेल तर त्याचा रस्ता का अडवून घ्यावा? जर त्याचा रस्ता अडवला तो शेती करेल कशी? जर शेतकऱ्यांमध्ये समजा अशी जर नीतिमत्ता असेल की माझ्या शेजाऱ्याचा रस्ता मी अडवून देईल आणि बंद करील, तर मला असं वाटतं की हे राक्षसी कृत्य आहे, हे अमानवी आहे, हे शोभणार नाही आहे. म्हणून माझं शेतकरी बांधवांना अपील आहे की तुम्ही वारंवार पोलीस स्टेशनला जातात, तुम्ही तहसीलदारकडे जातात, तुम्ही कोर्टातही जातात, पैसा खर्च करतात, वेळ वाया घालवतात, पण हे लक्षात घ्या, या समस्या आपल्या आहेत, आपण निर्माण केलेल्या आहेत. आपलं गाव आहे, त्या गावामध्ये आपले सगळे भाऊबंद नातेवाईक असतात, पोलीस पाटील आपला असतो, सरपंच आपला असतो. मग आपण एकत्र बसून असा निर्णय घेतला गेला पाहिजे की आपल्या गावात कोणत्याही शेतकऱ्याचा शेतरस्ता अडवला जाणार नाही. कोणीही शेतपानन रस्त्यामध्ये लाकडं, दगडं, मुरूम, माती टाकून अडथळा आणणार नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही शेतकरी जर समजा एकोप्याने राहिलो, एकमेकांना सहाय्य केलं, एकमेकांच्या अधिकाराची जाणीव ठेवली, एकमेकांच्या उदरनिर्वाहाची जाणीव ठेवली, तर मला नाही वाटत की तुम्हाला तहसीलदार किंवा पोलीस किंवा कोर्टात जावं लागेल असं. म्हणून मी असं म्हणतो, शेतकरी बांधवांनो, तुम्ही देवधर्म तर भरपूर करता, सत्यनारायण बी पूजता, कोणता तरी साधूबाबा बी आणता, मंदिरात जाऊन घंटा हलवतात, टिळे पण लावतात, पोथ्या पण वाचतात, मग तुम्हाला एवढी सुबुद्धी येत नाही का की आपण काय करतो आहोत, आपण काय करतो? कोणाचं शे रस्ता अडवणं, कोणाचं पाणी अडवणं, कोणाची वीज अडवणं, कोणाची गटार अडवणं हे चुकीचं आहे की नाही? मला काल काही शेतकऱ्यांनी जी सांगितलेली जी तहसीलदाराकडे किफायत तक्रार होते त्यात असं आढळलं, अहो गल्लीतून शेताकडे जाणारा रस्ता अडवला लोकांनी. कमाल आहे यार. जो रस्ता नकाशावर आहे, जनरल मॅपवर आहे, तो सुद्धा अडवला लोकांनी. कमाल आहे यार. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही जर आपल्या नीतिमत्तेत चांगला बदल केला नाही, मला नाही वाटत की तुमचे प्रश्न सुटतील, मला नाही वाटत की तुमचे दारिद्र्य कमी होईल. त्याचं कारण तुमचे दारिद्र्य हे तुमच्या उत्पन्नात नाही आणि सरकारमुळे बी नाही, हे दारिद्र्य आपल्या नीतिमत्तेमुळे निर्माण झालेलं आहे. आपली नीतिमत्ता अशी असली पाहिजे, मी जगतो, मी माझा विकास करतो, तसं माझा शेजाऱ्याने बी जगावं, तसं शेजाऱ्यानेही विकास करावा. म्हणून माझं असं अपील आहे की आम्ही अधिकाऱ्यांपुढे आमच्या तक्रारी मांडतो, पण मी तुमच्याकडे असं तक्रार करतो की बापा हो, कोणाचा रस्ता अडवू नका, कोणाचं पाणी अडवू नका. आणि जर तुम्ही असं करत असाल, तुम्हाला आज वाटतं की बाबा मी जिंकलो, मी अडवणूक केली, बरं झालं, मग तो शेती करणं बंद करून देईल आणि मग मला त्याचं शेत स्वस्त दराने विकून टाकेल, अशाही घटना घडलेल्या आहेत. अहो त्या विटनेरमधील एक नावी समाजाचा भगवान नावी माणूस होता, गरीब माणूस होता, त्याचा शेतरस्ता कोणी डॉक्टर चव्हाण म्हणून या धनदांडग्या माणसाने अडवला, पोलिसांची मदत घेतली, बेकायदेशीर कामं केली. शेवटी काय झालं, त्या भगवान नावीला आपलं शेत कवळीमोल दराने विकावं लागलं आणि घेतलं कोणी, त्या चव्हाण डॉक्टरने. किती वाईट प्रकार आहे बघा. मला शोध लागला या गोष्टींचा की शेतरस्ता अडवण्यामागची कारणं अनैतिक आहेतच, पण ती अशीही आहेत की समोरचा शेतकरी हा भिकार होईल, कंगाल होईल, हैराण होईल आणि मग नाईलाजाने मला ते शेत विकून टाकील आणि मग मी घेऊन घेईल, मी मजा मारेल, अशा प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी आहेत. आणि म्हणून तुम्ही किती अशा वाईट मार्गाने कोणाची गडचेपी करून, कोणाची नरडी दाबून, कोणाचा रस्ता अडवून जर शेती विकत घेण्याचा प्रयत्न करत असाल, हे भयंकर अनैतिक आहे. आणि ज्या ज्या लोकांनी असे अनैतिक कृत्य केलेले आहेत, मी सांगतो, माझा अनुभव आहे, मी पाहिलं आहे, अशा अनैतिक कुटुंबांमध्ये भयंकर रोगराई सुरू झाली, कुटुंब बरबाद झाली, मुलं बदमाश झाली, बायका पोरं उद्ध्वस्त झाली. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, कोणाचा रस्ता अडवू नका. जसं तुम्हाला कायद्याची मदत हवी आहे, पण तशी नीतिमत्तेची जोड हवी आहे. आणि ही जर नीतिमत्ता ढासळलेली असेल, मला नाही वाटत तुम्हाला तहसीलदार आणि पोलीस आणि न्यायाधीश तारेल. अहो ईश्वरसुद्धा तारणार नाही, ईश्वरसुद्धा तारणार नाही. लक्षात घ्या, अनैतिक कामांना कोणताही ईश्वर परमेश्वर अल्लाह मदत करीत नाही.